त्वचा रोगाने त्रस्त आहात? चिंता सोडा. सर्व प्रकारच्या त्वचा विकारांवर शंभर टक्के खात्रीशीर उपचार, तेही कमी खर्चात. इसब, गजकर्ण, नायटा व सर्व प्रकारचे जुनाट त्वचा विकारांवर शंभर टक्के खात्रीशीर उपचार. कोणत्याही त्वचेच्या रोगावर खात्रीशीर इलाजासाठी लगेच संपर्क साधा. आमचा पत्ता: आनंद हॉस्पिटल, कासेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. अनेक वर्षांपासून रुग्णसेवेत असलेले डॉक्टर आनंदराव संभाजी गवळी. संपर्क अठ्ठ्याण्णव साठ चाळीस सहासष्ट झिरो सात, अठ्ठ्याऐंशी तीस सत्याहत्तर अठरा झिरो सात.
आत्ताच्या घडीची एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. पंढरपूर शहरात एका अल्पवयीन मुलीवर काही महिन्यांपासून तीन ते चार वेळा अत्याचार झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. बातमी सविस्तर बघण्या अगोदर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आरोपी व सदर अल्पवयीन मुलगी त्याच्या बहिणीच्या घरात आढळून आले आणि यानंतर मुलीच्या वडिलांनी थेट शहर पोलीस ठाणे गाठून फिर्याद दिली. समजलेल्या माहितीनुसार शहरातील एका कुटुंबातील मुलगी कम्प्युटर क्लासला गेली होती, परंतु ती वेळेत घरी न आल्यामुळे मुलीच्या वडिलांनी तिच्या मैत्रिणीकडे व परिसरात विचारणा करत शोधाशोध चालू केली. अखेर येथील शिवचरण टमटम नावाच्या व्यक्तीच्या पंढरपूर येथील अनिल नगर परिसरात असलेल्या बहिणीच्या घरी जाऊन त्याच्या बहिणीकडे चौकशी केली असता उडवाउडवीची उत्तरे मिळाली. यानंतर मुलीच्या वडिलांना त्या घरातील एका खोलीत शिवचरण टमटम असल्याचे निदर्शनास आले. यानंतर याच ठिकाणी अल्पवयीन मुलगीही आढळल्यानंतर मुलीच्या वडिलांना मोठा धक्का बसला. ही घटना दिनांक चौदा एप्रिल रोजी घडली असून मुलीच्या वडिलांनी या संदर्भात शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पंधरा एप्रिल रोजी संशयित आरोपीवर लैंगिक अधिनियम कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस पुढील तपास करीत आहेत.